महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि Shivsena ही युती पंचवीस तीस वर्ष जुनी आहे. तुम्ही ती अडीच वर्ष खंडित केली सत्तेसाठी, पदासाठी. कारण काल बघितलं आपण, एवढी त्यांची इंडिया आघाडीची सभा झाली, चार का पाच मिनिटं मिळाली माननीय Uddhav Thackeray साहेबांना भाषण करायला. महायुतीमधलं हे सूत्र आहे, मागच्या निवडणुकीला ज्या जागा ज्या पक्षानं ज्या चिन्हावरती लढल्या त्या जागा त्या पक्षानं त्या चिन्हावरती लढाव्यात, हे सर्वसाधारण सूत्र आहे. पाठीमागं काय झालं, आता नवीन जर हातात हात घालून एकत्र काम करायचंय तर झालं गेलं पाठीमागचं प्रत्येकाने विसरलं पाहिजे. महाविकास आघाडीचे आता हे लक्षात आलेलं आहे की दिवसेंदिवस महायुतीची महाराष्ट्रातली ताकद वाढत चाललेली आहे. या ताकदीपुढं, या शक्तीपुढं आपला निभाव लागणार नाही हे ओळखल्यामुळंच अशा पद्धतीचे बिनबुडाचे आरोप महाविकास आघाडीकडून सुरू आहेत. माननीय राजसाहेब ठाकरे महायुतीमध्ये येण्याची शक्यता आता कालच्या दिल्ली भेटीमुळे निर्माण झालेली आहे. मूळतःच मनसेचं जी विचारधारा आहे ती हिंदू हृदय सम्राट वंदनीय Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांची जी होती तीच आहे. आणि हिंदुत्ववादी मतं अशामुळं जर महायुतीमध्ये एकत्र होत असतील तर तो निश्चितच महायुतीला फायदा महाराष्ट्रामध्ये होणार आहे. आणि सगळ्यांचं जे जे कोणी महायुतीमध्ये येत आहेत त्यांचं एकच धोरण आहे की तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्यानं माननीय नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याला पंतप्रधान करायचं आहे आणि त्याच्यासाठी महाराष्ट्रातनं पंचेचाळीस प्लस जागा ही महायुती निवडून आणायच्या तयारीला लागलेली आहे. आणि त्यामुळं Raj Thackeray साहेबांचा हा निर्णय झाला तर तो निश्चितच महायुतीला ताकद देणारा, महायुतीची शक्ती महाराष्ट्रामध्ये वाढवणारा असेल.
महायुतीचं जागा वाटप अजून डिक्लेअर नाही झालेलं आहे आणि अशात जर Raj Thackeray तुमच्या सोबत आहे आणि त्यांना काही जागा द्याव्या लागल्या तर मग तुमच्या जागा वाटपावरती त्याचा परिणाम होऊ शकतो, त्यावरून तुमचं मत काय आहे?
त्याची बिलकुल चिंता करण्याची गरज नाही. महायुतीमध्ये योग्य समन्वय आहे. याच्यापूर्वी अनेक वेळा मी सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातल्या महायुतीच्या जागा निश्चितीचं काम हे महाराष्ट्रामध्ये माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा हे तीन प्रमुख नेते आहेत आणि आमच्याबरोबर असणारे जे घटक पक्ष आहेत त्यांचे नेते आहेत. एकत्र बसून यातनं योग्य मार्ग निघेल. एखादा नवीन मित्रपक्ष जर महायुतीमध्ये येत असला तर निश्चितच जे हे तिघजण ठरवतील त्यांना जागा किती द्यायच्या, कुठल्या द्यायच्या, हे तिघजण एकत्र बसून त्याच्यावर निर्णय घेतील. आणि यामध्ये माननीय मोदी साहेबांना तिसऱ्या वेळी मोठ्या मताधिक्यानं महाराष्ट्रातले खासदार त्यांच्या पाठीमागे उभे राहिले पाहिजेत. याच्यासाठी निश्चित समन्वयातनं, चर्चेतनं योग्य जागा वाटप महाराष्ट्रातलं होईल.
कल्याण डोंबिवलीची जी जागा आहे खासदार श्रीकांत शिंदेची, त्या ठिकाणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी बावनकुळेंना पत्र दिलेला आहे की ही जागा कमळावरती लढवण्याचा आग्रह त्यांच्याकडे केण्यात आलेला आहे. कसं पाहता?
महायुतीमधलं हे सूत्र आहे, मागच्या निवडणुकीला ज्या जागा ज्या पक्षानं ज्या चिन्हावरती लढल्या त्या जागा त्या पक्षानं त्या चिन्हावरती लढाव्यात, हे सर्वसाधारण सूत्र आहे. एखाद्या पक्षानं मागणी करणं म्हणजे काही निर्णय झाला असं नाही. मी जसं म्हटलं तसं महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये तिन्ही पक्षाचा योग्य समन्वय आहे. कार्यकर्ते त्यांची भावना व्यक्त करत असतात, परंतु हे सूत्र आहे महायुतीचं की दोन हजार एकोणीसला ज्या जागा ज्या चिन्हावरती जो पक्ष लढलाय त्या जागा त्या चिन्हावरती तोच पक्ष लढेल, हे महायुतीचं सूत्र आहे.
Uddhav Thackeray आरोप केलेले आहेत, शिंदे सरकार कटोरी घेऊन भाजपा जायला जातात, आम्ही तसे नाही.
मग तुम्ही कशासाठी गेला होता म्हणून दिल्लीला महाविकास आघाडी करताना? तुम्ही महाविकास आघाडी करतानाचे तुमचे फोटो सोशल मीडियावर आज सुद्धा आहेत की Congress च्या दिल्लीतल्या मोठ्या नेत्यांना तुम्ही भेटला आणि ते काय काय घेऊन गेला होता? मुख्यमंत्रीपद मागायलाच गेला होता ना. आणि आम्ही तरी म्हणजे महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि Shivsena ही युती पंचवीस तीस वर्ष जुनी आहे. तुम्ही ती अडीच वर्ष खंडित केली सत्तेसाठी, पदासाठी. ती पुनरुज्जीवित करण्याचं काम म्हणजे हिंदुत्ववादी मतं ही एकत्र असली पाहिजेत, हिंदुत्ववादी विचारावरती आपण पुढे गेलो पाहिजे. हे जे मूळ तत्व तीस वर्षापूर्वी युती करताना भारतीय जनता पक्ष शिवसेनेची होती तेच पुढे नेण्याचं काम आम्ही करतोय. त्यामुळं अशा पद्धतीनं कोण कोणाच्या दारात गेलं, कोण कशासाठी गेलं, आता त्यांना दुसरं काही काम नाही. कारण काल बघितलं आपण, एवढी त्यांची इंडिया आघाडीची सभा झाली, चार का पाच मिनिटं मिळाली माननीय Uddhav Thackeray साहेबांना भाषण करायला. अहो, ज्या शिवतीर्थावरती वंदनीय Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचं भाषण हे आकर्षण असायचं, साहेब काय बोलणार, आपण म्हणता ना साहेबांचे चिरंजीव आहात, साहेबांचे वारसदार आहात, मग तोच मान सन्मान तुम्हाला का नाही कालच्या सभेमध्ये मिळाला? त्याचं पहिलं उत्तर द्या आणि मग आमच्यावर टीका करा.
भाजपाचं भाजपाचं हिंदुत्व थापा मारणारं आहे असं Uddhav Thackeray आरोप केले. हिंदुत्व थापा मारणारा.
मी मी म्हटलं ना तुम्हाला, त्यांना आरोप करण्याव्यतिरिक्त आता त्यांच्या हातात काही दुसरं राहिलेलं नाही. आणि त्यांचे आरोप सुद्धा किती बिनबुडाचे असतात हे सगळ्या देशानं, सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे.
उद्धव
त्यामुळे त्यांनी त्यांचा आरोप करत राहावं. आम्हाला माननीय शिंदे साहेबांचा एकच आदेश आहे की त्यांनी किती आरोप केले तरी चांगल्या कामातनं आपण त्याला उत्तर द्यायचे. त्यांच्या सगळ्या आरोपांना महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर पंचेचाळीस प्लस खासदार महायुतीचे निवडून आणून आम्ही त्यांच्या सगळ्या आरोपांना उत्तर देऊ.
Sanjay Raut यांनी असं म्हटलेलं आहे की
महायुतीमध्ये
एकनाथ शिंदेचा आहे.
Uddhav Thackeray कधी माजी होऊ शकत नाही, म्हणजे माजी मुख्यमंत्री असो, माजी असेल तरी Uddhav Thackeray मागे लागू शकत नाही.
मग काय आता काय, हे बघा, राज्य घटनेनं चालतं, नियमानं चालतं. एखादा व्यक्ती जोपर्यंत त्या पदावर असतो तोपर्यंत तो आजी असतो, पदावरनं पाय उतार झाला की तो माजी होतो. एवढं सुद्धा साधं चार टर्म खासदार आम्ही आहे म्हणून Sanjay Raut साहेब सांगतात, भले ते खासदार आमच्या आमदारांच्या मतावरच झालेत, ते कधी लोकांना निवडून येऊन कधी खासदार झालेले नाहीत. कारण विधानसभेला तीन चार लाख लोकांच्यातनं निवडून येणं, लोकसभेला दहा आठ दहा लाख लोकांच्यातनं निवडून येणं, हे काय असतं हे संजय राऊतांना माहीत नाही. त्यामुळं ठीक आहे, ते ते आता ते बघा, त्यांना त्यांचं कामच आहे ना. माननीय Uddhav Thackeray साहेबांना चांगलं वाटेल, बरं वाटेल असं बोलायचं, त्यांचं काम ते चोख करतायत.
भाजपासोबत शिंदे साहेब, त्याचबरोबर अजित पवार महायुतीमध्ये सत्तेत दाखल झाल्यानंतर लोकसभेला विश्वास नसल्यामुळे पुन्हा मनसेसोबत युती करण्याची वेळ आली असा कुठेतरी महाविकास आघाडीकडून आरोप केला जातोय.
मी मगाशी सांगितलं, माननीय मोदी साहेबांना तिसऱ्या वेळी मोठ्या मताधिक्यानं पंतप्रधान करण्यासाठी जे जे पक्ष समवेत येत असतील, सोबत येत असतील, ज्यांची विचारधारा एक आहे, त्यांना जर आम्ही एकत्र घेतलं किंवा ते आम्ही सगळे जर एकत्र आलो तर मग ते कोणावर तरी विश्वास नाही म्हणून कोणाला तरी घेतलं, असा जो तर्कवितर्क लावला जातोय महाविकास आघाडीकडनं, त्यात बिलकुल तथ्य नाही. महाविकास आघाडीच्या आता हे लक्षात आलेलं आहे की दिवसेंदिवस महायुतीची महाराष्ट्रातली ताकद वाढत चाललेली आहे. या ताकदीपुढं, या शक्तीपुढं आपला निभाव लागणार नाही हे ओळखल्यामुळंच अशा पद्धतीचे बिनबुडाचे आरोप महाविकास आघाडीकडनं सुरू आहेत.
एक शेवटचा प्रश्न, प्रिया दत्त प्रिया दत्त यांचं नाव चर्चेत आहे, ते लवकरच शिवसेनेत येणार आहेत आणि उत्तर पश्चिम या ठिकाणी जे मतदारसंघात ते उभे राहण्याची शक्यता आहे, कसं पाहता त्याकडे?
मनसे प्रमुख
नाही, याच्या बाबतीतली मला कसलीही कल्पना नाही. परंतु शिवसेनेमध्ये वंदनीय हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचारधारेच्या बरोबर जर कुणी येणार असेल आणि त्याच्यामुळं पक्षाची ताकद वाढणार असेल तर निश्चित आमचे पक्षश्रेष्ठी त्याचा निश्चितच योग्य विचार करतील. ओके,
मनसे प्रमुख
काही काही
शेवटचा प्रश्न,
हिंदी हिंदी
खासदारांना
नाही
Raj Thackeray
काही खासदारांना
अभी अभी निकाल निकाल.
हिंदी
राज Raj Thackeray यांची
काही
मनसे प्रमुख Raj Thackeray दिल्ली गए हुए, जहां पर गृह मंत्री अमित शाह से मुलाकात की है.
हिंदुत्वाची लाईन Raj Thackeray यांची हिंदुत्वाची लाईन ती जरी जुळणारी असली तरी मात्र मागच्या काही महिन्यांमध्ये किंवा वर्षभरामध्ये ज्या काही राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात घडामोडी झाल्या त्यावेळी Raj Thackeray वारंवार टीका केलेली होती की महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल झालेला आहे. या त्यांच्या टीकेवरून आता ते महायुतीमध्ये जर सोबत आले तर तुम्ही कसं पाहताय?
हे बघा, प्रत्येक पक्षाची किंवा प्रत्येक प्रत्येक नेत्याची वेगवेगळी विचारसरणी असते, वेगवेगळी बोलण्याची पद्धत असते. त्यामुळे पाठीमागं काय झालं, आता नवीन जर हातात हात घालून एकत्र काम करायचंय तर झालं गेलं पाठीमागचं प्रत्येकाने विसरलं पाहिजे. आपलं आपलं धोरण काय आहे? महायुती पंचेचाळीस प्लस. आपलं धोरण काय आहे? चारसो पारचा जो नारा BJP नं किंवा महायुतीनं दिलेला आहे, एनडीएनं जो दिलेला आहे, तो चारशे प्लसचा नारा या ठिकाणी यशस्वी करणं. त्यामुळे तो करत असताना काही गोष्टी झाल्या गेल्या विसराव्या लागतात राजकारणामध्ये.
आंबेडकर म्हणाले की ठाकरे गट आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार गटावरती आता
सर, मनसे प्रमुख Raj Thackeray दिल्ली गए हुए, जहां पर उन्होंने गृह मंत्री अमित शाह.
साहब से मुलाकात की है, कैसे देखते हैं आप ये महायुति शामिल होते हैं Raj Thackeray तो?
विश्वास नाहीये. देसाई साहेब, प्रकाश आंबेडकर यांनी मल्लिकार्जुन खरगेंना पत्र लिहिलं आले आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी म्हटले की ठाकरे गटावरती आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीवरती आता फारसा विश्वास उरलेला नाहीये.
हे आम्ही अगोदरच सांगत होतो. तुम्ही पाठीमागचे गेल्या महिन्याभरातले जर काय आमची स्टेटमेंट बघितली तर आम्ही तेच म्हणत होतो की महाविकास आघाडीमध्ये माननीय बाळासाहेब आंबेडकर साहेबांचा योग्य सन्मान, योग्य मान राखला जात नाही. मागे एक दोनदा आंबेडकर साहेब म्हणाले होते की साधं बैठक महाविकास आघाडीची पुढे ढकललेली आम्हाला निरोप सुद्धा देत नाहीत. त्यामुळं त्याने आता हे योग्य सांगितलं की माझा शिवसेनेवरती आणि राष्ट्रवादी Congress वरती विश्वास नाही, हे त्यांना आलेल्या अनुभवावरनं ते बोललेले आहेत. निश्चितच ह्या सगळ्या गोष्टी आता हळूहळू पुढे येतील.
सर
ओके, धन्यवाद,
सर खासदार खासदार
सर Uddhav Thackeray दिल्ली गए थे.
धन्यवाद. आता
खासदार सर, त्या खासदारच्या सर्वेमध्ये काही तुमचे स्टँडिंग खासदारांना काही डिप्टी मिळणार असं कळतंय, त्यांना बसवलं जाईल असं काही आहे का?
आहे सर्वे तुमच्याकडे आलाय, दाखवा ना.
असं
काय बघा, मी एकच सांगेन आपल्याला, असा सर्वे आला तसा सर्वे आला, ही जागा अडचणी, ती जागा बदलणार, हे तर्कवितर्क असतात. सर्वे समजा कुठल्या राजकीय पक्षाने केला असेल तो तो पक्षाच्या उच्च नेत्यांच्याकडे येतो, तो सर्वे कधी असा बाहेर लीक केला जात नाही. त्यामुळं अशा पद्धतीच्या ह्या केवळ वावड्या आहेत. निश्चितपणे योग आमची संघटना Shivsena पक्ष हा मुळामध्ये तळापर्यंत बांधलेला आहे. शाखा प्रमुखापासनं बूथ प्रमुखापासनं आमची शाखा, आमची शिवसेनेची संघटना आहे, आमची शिवसेनेची संघटना आहे, महिला आघाडीची संघटना आहे, युवा सेनेची संघटना आहे, वेगवेगळ्या आमच्या संघटना आहेत. त्यांचं प्रत्येक बूथवरती आमचं नेटवर्क आहे. सर्वे जरी कुणी केला तरी आमच्याकडे जो आम्हाला फीडबॅक आमच्या संघटनेच्या खालच्या कार्यकर्त्यांच्या, गाव पातळीवर काम करणाऱ्या, बूथ पातळीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांकडे येतो, तो खरा महत्वाचा असतो. त्यामुळं आमचे नेते, मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब पक्ष संघटनेतल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा विचार घेऊन त्यांच्याशी चर्चा त्यांची बऱ्याच ठिकाणी झालेली आहे, काही चर्चा सुरू आहे. योग्य निर्णय शिवसेनेमध्ये होईल आणि योग्य सन्मान सीट शेअरिंगमध्ये, जागा वाटपामध्ये शिवसेनेचा राखला जाईल एवढा मला विश्वास आहे. ओके, धन्यवाद.